अभ्यास केल्याशिवाय मी काही करतच नाही. बीइंग अ रिसर्च स्टुडंट मला असं वाटतं की जोपर्यंत तुम्ही एखाद्या गोष्टीचा इतिहास जाणून घेऊ शकत नाही किंवा घेत नाही किंवा तुम्ही अवॉइड करता, तर तुम्ही ती गोष्ट पूर्ण करायला थोडेसे असमर्थ ठरता. मी निवडलेल्या क्षेत्रात मी काम करतोय, त्यामुळे ते आवडीनेच केलं पाहिजे. म्हणजे व्यवसाय हा खूप पुढचा मुद्दा आहे. म्हणजे जेवढे लोक आता ऐकतायत हसत असतील, व्यवसाय वगैरे शब्द सुमित वापरतोय, वा वा क्या बात आहे, असं असेल त्यांच्यासाठी. पैशांच्या पलीकडे काय आहे तर एक तुमचं नाव आहे छान, आणि दुसरी गोष्ट तुमचं छान काम आहे. म्हणजे आजही मला माझ्या कामामुळे ओळखलं जातं. असं म्हटलं जातं आहे की शाळांमधली संख्या कमी होते, तिथे आमच्या शाळेकडे येणाऱ्या लोकांचा ओढ म्हणजे स्पेशल मुलांची ही जास्त आहे. शाळा माझ्यासाठी अतिशय महत्त्वाची होती. शाळेमध्ये असताना आमची शाळा ही मुलांची शाळा होती, त्यामुळे रांगोळी काढणं हे सगळं केल्यावर आपल्याला शाळेतनं खूप विरोध होतो किंवा आपल्याला खूप चिडवलं जातं. पण ह्या सगळ्याकडे मी लक्ष न देता मी फक्त माझं लक्ष माझ्या कामावर ठेवलं होतं. जी मी कला सादर करतोय त्याच्यावरती ठेवलं होतं. त्यामुळे मला ज्यांनी चिडवलंय तेही आज येऊन भेटतायत आणि माझ्याबरोबर फोटो काढतायत. ज्या लोकांनी मला सपोर्ट केलेला ते आजही सपोर्ट करतायत. हस्ताक्षर स्पर्धा होती तेव्हा हस्ताक्षर स्पर्धा व्हायच्या, तर तेव्हा मला त्या स्पर्धेमध्ये दुसरा नंबर मिळाला ओव्हरऑल इंटर स्कूल कॉम्पिटिशनमध्ये. तर मला बाईंनी सांगितलं की दुसरा आलास ठीक आहे, पण मागच्या वर्षी पहिला आल्यामुळे शाळेच्या अपेक्षा ज्या होत्या त्या खूप वाढल्या होत्या आणि आता तू दुसरा आलास. त्या दिवशी मला इतकं वाईट वाटलं. आणि मग त्याच्यानंतर अजून एका ठिकाणी हस्ताक्षर स्पर्धा होणार होती, म्हटलं आता आपल्याला पहिलं यायचंच आहे. सो बालश्री हा खूप माझ्यासाठी महत्त्वाचा विषय अवॉर्ड म्हणून तर होताच, पण सगळ्यात महत्त्वाचं होतं की तो राष्ट्रपतींच्याच हस्ते मिळतो आणि मला डॉक्टर APJ कलामांना भेटायचं होतं. जेव्हा मला पुरस्कार मिळाला तेव्हा अगदी त्यांनी विचारलं की आप बडे बनके क्या बनना चाहते हो, तर मी म्हटलं मैं sumit patil ही बनना चाहता हूँ, जो हूँ मैं. त्यांना इतकं ते उत्तर आवडलं. मी नेहमी सगळ्यांना सांगतो की तुमची 10वीची सुट्टी एन्जॉय करायची, शेवटची सुट्टी आहे, त्याच्यानंतर तुम्हाला एकही सुट्टी नाही आहे, तुम्हाला सतत काम करायचं आहे. त्यामुळे मग माझं काम सुरू झालं. ते करत असताना माझ्या लक्षात आलं की अरे ते किती स्मार्ट आहेत, म्हणजे एवढ्या फास्ट उत्तरं सांगतायत, आपलं फक्त लिहायचं काम असायचं. मला नेहमी असं वाटायचं की ह्यांना काय गोष्ट जमणार नाही आयुष्यात, तर ते म्हणजे रंग, कारण ते त्यांना कळणारच नाही. सो म्हणून मी प्रत्येक रंगामध्ये एक गंध घातला आणि त्यांना त्या रंगाचा सुगंध दिला. अरे हां, चाफा आहे, चाफ्याचा आहे, म्हणजे चाफा पिवळा असतो म्हणून पिवळा रंग.
अरे गुलाब आहे, गुलाबाचा अत्तर आहे, मग गुलाब म्हणजे काय तर लाल, मग लाल रंग, मग हिरवा, अरे गवती चहाचा वास येतोय म्हणजे हिरवा रंग. सो प्रत्येक रंगामध्ये एक गंध आहे आणि मग ते त्या गंधातून रंग ओळखून ते स्वतःच्या मनातलं जे अंतर्मनातलं चित्र आहे ते काढायला लागले. ह्या मुलांपर्यंत ह्या रंगांबरोबर पोहोचणं हे इटसेल्फ तुम्ही इंद्रधनुष्य बनून त्यांच्यासमोर जाणं आहे. म्हणजे कोणासाठी तरी कधीतरी इंद्रधनुष्य व्हा.
नमस्कार सुमित सर, कसे आहात तुम्ही?
नमस्कार. मस्त.
आता काय करायचं ठरवलंय, म्हणजे पुढे काय करायचं आता? एवढं जे सर्व चालू आहे या जीवनातल्या घडामोडी, आता पुढचं काय, असं काय ठरवून
मला असं वाटतं की काय चाललंय हा प्रश्न विचारल्यावर मला खूप टेन्शन येतं, कारण काहीच चालू नसतं, फक्त स्ट्रगल चालू असतो. एक एक नवीन आव्हानं असतात, ती पूर्ण करत जायचं असतात. म्हणजे मला नेहमी असं म्हटलं जातं की अरे आता कुठलं नवीन नाटक चालू आहे किंवा आता कुठली फिल्म चालू आहे. माझ्यासाठी प्रत्येक फिल्म, प्रत्येक नाटक किंवा कुठलाही प्रत्येक प्रोजेक्ट हा एक नवीन अभ्यास असतो. मुळात अभ्यास केल्याशिवाय मी काही करतच नाही. बिईंग अ रिसर्च स्टुडंट मला असं वाटतं की जोपर्यंत तुम्ही एखाद्या गोष्टीचा इतिहास जाणून घेऊ शकत नाही किंवा घेत नाही किंवा तुम्ही अवॉइड करता, तर तुम्ही ती गोष्ट पूर्ण करायला थोडेसे असमर्थ ठरता. गोष्टी होतात, घडतात. आता बऱ्याच अशा पिरियडिकल फिल्म्स येतात. म्हणजे आत्ताच एक मध्ये आलेली फिल्म, मी फिल्मचं नाव नाही घेत आहे, पण 1942चा काळ दाखवला आहे, 45चा काळ दाखवला आहे आणि झेंडा 47 नंतरचा दाखवला आहे. तर मोठी फिल्म. तर मला कुठेतरी असं वाटतं की आपण आपला इतिहास चुकीचा दाखवला नाही पाहिजे. किंबहुना फिल्म असू दे, नाटक असू दे. आता एक नाटक चालू आहे, तर त्या नाटकाचा मी एक भाग आहेच. त्या नाटकामध्ये नेपथ्यात आत्ताच्या काळातले रेफरन्स असलेले फ्लेक्सच प्रिंट लावले. तर मला कुठेतरी असं वाटतं की जर आपण आपला इतिहास किंवा आपण आपल्या गोष्टी जर चुकीच्या पद्धतीने लोकांसमोर प्रेझेंट केल्या तर चुकीच्याच गोष्टी लोकांना पुढे
समजल्या जाते.
जाणार आहे. आणि म्हणून माझी अशी तळमळ किंवा माझं काम करतानाची पद्धत अशी असते की एखाद्या गोष्टीचा अभ्यास करा आणि ती गोष्ट पूर्ण करा. आता बॅक टू काय चाललं आहे, तर सध्या शाळा सुरू झाल्या आहेत आणि इतरही कामं चालू असतात. म्हणजे आर्ट डिरेक्शन हा माझा व्यवसाय असला तरी तो माझा पॅशन आहे. म्हणजे मी त्या गोष्टीकडे एक काय म्हणतात ते आवडीने बघतो किंवा मी निवडलेल्या क्षेत्रात मी काम करतोय, त्यामुळे ते आवडीनेच केलं पाहिजे. म्हणजे व्यवसाय हा खूप पुढचा मुद्दा आहे. म्हणजे जेवढे लोक आता ऐकतायत ते तर खूप हसत असतील, व्यवसाय वगैरे शब्द सुमित वापरतोय, वा वा क्या बात आहे, असं असेल त्यांच्यासाठी. कारण पैशांच्या पलीकडे काय आहे तर एक तुमचं नाव आहे छान, आणि दुसरी गोष्ट तुमचं छान काम आहे. म्हणजे आजही मला माझ्या कामामुळे ओळखलं जातं. त्यामुळे आत्ता शाळा सुरू झाल्यानंतर सगळ्यात पहिला माझ्यासमोर टास्क असतो तो म्हणजे ज्या मी काही स्पेशल मुलांना शिकवतो त्यांच्या शाळेच्या बद्दलच्या सगळ्या गोष्टी पूर्ण करणं, किंवा जे लोकं कॉलेजेसला जाणार आहेत त्याच्यासाठीची सगळी धावपळ सुरू असते. त्याच्यानंतर शाळा सुरू झाल्या झाल्या काही त्यांचे वेगळे प्रकल्प करून घेता येतील का, जेणेकरून आता माझी विशेष मुलं आहेत काही, तर त्यांच्या पॅरेंटना कळलं की बाबा नाही ह्या शाळेमध्ये काहीतरी विशेष होत असतं, तर इतरही पॅरेंट्स आमच्या शाळेकडे येतात. सांगायला असं आवडेल की 2018 साली जेवढी मुलं होती त्याच्यापेक्षा आता 12 मुलं वाढली आहेत आत्तापर्यंत. मधले मधले कोविडचे 2-3 वर्ष सोडली तर आम्हाला खूप छान रिस्पॉन्स मिळाला. म्हणजे जिथे असं म्हटलं जातं आहे की शाळांमधली संख्या कमी होते तिथे आमच्या शाळेकडे येणाऱ्या लोकांचा ओढ म्हणजे स्पेशल मुलांची ही जास्त आहे. आणि मग हा सगळा जो आत्ता टास्क असतो हा जून जुलै महिन्यामध्ये चालू असतो. आणि त्याचबरोबर माझी कामं म्हणजे गणपती सुरू झालेले असतात, त्यामुळे गणपतीचे सेट्स किंवा इतर जी स्पर्धेची नाटकं असतात त्याच्यासाठीचे सेट्स किंवा फिल्म्सच्या बाबतीतल्या सगळ्या गोष्टी या खरं तर चालूच असतात आणि ते चालू राहतच, पण त्याच्याबरोबर इतरही गोष्टी काय काय चालू असतात आणि त्यातच मला म्हणजे मजा येत असते.
आता तुम्ही शाळा हे खूप असं सविस्तरपणे सांगण्याचा प्रयत्न केला. तुमचं शालेय जीवन कसं होतं? म्हणजे शाळा हा कार्यक्रम तुमच्यासाठी कसा होता? शाळेच्या असता वयाच्या असताना हा निर्णय घेतलेला की आत्ता आत्ता?
बघ, मी राजा शिवाजी विद्यालयाचा विद्यार्थी आहे आणि मला खूप सांगायला आनंद होतो की आमच्या शाळेला पहिलं किंग जॉर्ज असं म्हटलं जायचं आणि आत्ताही तसंच म्हटलं जातं. ISC Raja Shivaji Vidyalaya ही अतिशय काय नामांकित शाळा दादरमधली. आणि मी आज जे काय तुझ्यासमोर हा पॉडकास्ट देऊ शकतोय याच्यात मी असं म्हणेन की 100% श्रेय शाळेचं आहे. कारण शाळेशिवाय मी आज इथे बसूच शकलो नसतो. माझ्या शाळेतल्या अगदी KGच्या बाई, म्हणजे मला तो किस्सा आठवतोय की आम्हाला शाळेमध्ये असताना नाही का आपल्याला एक पेपर दिला जातो आणि त्याच्यावर चित्र रंगवायला सांगतात आणि आंबा दिला होता, कारण ह्या महिन्यांमध्ये जून जुलैमध्ये साधारण आंबे आणि हे सगळं असतं. तर मी आंबा रंगवताना आंबा तर रंगवलाच आणि आंब्याला 2 पानं एक्स्ट्रा काढून ठेवलेली मी.
तर मला तेव्हाच आमच्या पटवर्धनबाई होत्या KGच्या, त्यांनी सांगितलं की हा चित्रकलेकडे हा जास्त छान बघतोय आणि एक्स्ट्रा काहीतरी करून काहीतरी करायचा प्रयत्न करतोय, तर याला चित्रकलेसाठी आपण तयार करूया. 10वीत असताना मी माझ्या परत क्लास टीचर पटवर्धनबाईच होत्या, म्हणजे ह्या नव्हत्या, वेगळ्या पटवर्धनबाई. पण तो पटवर्धनबाई टू पटवर्धनबाईचा जो प्रवास आहे माझा तो अतिशय सुंदर झाला. त्यात मग माझ्या चित्रकलेच्या पोतनीसबाई असतील, मग लागवणकरबाई असतील, मग वावीकरबाई असतील, यांनी खूप मदत केली. आणि आमच्या निमगावकरबाई एक होत्या, तर त्यांनी, म्हणजे अशा खूप बाई आहेत, म्हणजे मी सगळ्यांची जर नावं घेतली तर मला असं वाटतं की तासभर जाईल, पण माझ्या सगळ्या शिक्षकांमुळे मला शालाबाह्य म्हणजे ज्या आपण करिक्युलम एक्स्ट्रा करिक्युलम ॲक्टिव्हिटी म्हणतो त्यात भाग घेता आला. म्हणजे मी नाचायचो पण, मग मी रांगोळ्या पण काढायचो, मग मी विज्ञान प्रदर्शनात पण असायचो, मी अभ्यासात बरा होतो, म्हणजे बरा म्हणजे छान होतो, तर त्यामुळे त्या स्पर्धांना असायचो. त्यामुळे शाळेत असताना मला खूप गोष्टी करता आल्या. शाळेमध्ये कुठलीही स्पर्धा असेल आणि आयत्या वेळेला मला काही सांगितलं तर मी त्या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचो आणि मी शाळेचं नाव आपल्याला कसं राखता येईल याचा पुरेपूर प्रयत्न करायचो. त्यामुळे शाळा माझ्यासाठी अतिशय महत्त्वाची होती. शाळेमध्ये असताना आमची शाळा ही मुलांची शाळा होती, त्यामुळे रांगोळी काढणं हे सगळं केल्यावर आपल्याला शाळेतनं खूप विरोध होतो किंवा आपल्याला खूप चिडवलं जातं. पण ह्या सगळ्याकडे मी लक्ष न देता मी फक्त माझं लक्ष माझ्या कामावर ठेवलं होतं, जी मी कला सादर करतोय त्याच्यावरती ठेवलं होतं. त्यामुळे मला ज्यांनी चिडवलं आहे तेही आज येऊन भेटतायत आणि माझ्याबरोबर फोटो काढतायत, आणि ज्या लोकांनी मला सपोर्ट केलेला ते आजही सपोर्ट करतायत. सो मला असं वाटतं की शाळा ही खूप महत्त्वाचा माझ्यासाठीचा अध्याय होता आणि जो आजही आहे. कारण त्याच्यानंतर मी कॉलेजमधनं शिकलो, पासआउट झालो, तेव्हा मीच शाळेवरती आमच्या डॉक्युमेंटरी बनवली, मीच शाळेचं एक गाणं बनवलं. आत्ताही सध्या शाळेमध्ये वेगवेगळे प्रकल्प चालू असतात, तर मी कुठून ना कुठून शाळेला कसं काय करता येईल किंवा शाळेसाठी काय करता येईल याचा माझा पुरेपूर प्रयत्न असतो. त्यामुळे शाळा ही माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे.
शाळेतल्या प्रत्येक टीचरांचं नाव आजही तू जोपासण्याचा किंवा लक्षात ठेवलं ही सर्वात मोठी गोष्ट आहे. म्हणजे आता शाळेतले जे तुझा जो अभ्यास, तो कार्यक्रम, तो तुझ्या अजूनही लक्षात आहे, म्हणजे तू किती त्याला जपण्याचा प्रयत्न करतो किंवा माझी शाळा किती बोलतात ना आपण परिपूर्ण होती किंवा मी तिला कसं परिपूर्ण केलं, त्या मी माझ्या कलेमुळे मी आज एवढ्या वर मोठ्या लेवलपर्यंत पोचलो आहे. तर मग आज त्या शाळेकडे बघितल्यावर अशा काही आठवणी, म्हणजे मार खाल्ला असा एखाद्याचा असं ना की आज त्या टीचरांनी मला मारलं म्हणून मी आज इथं पोचलो, किंवा त्या टीचरांनी मला हात धरून शिकवलं म्हणून मी आज इथपर्यंत पोचलो, असं काय?
मी नेहमीच शाळेतल्या सगळ्या आठवणी माझ्या चांगल्या आहेत. म्हणजे मार खाल्लेला मला आठवत नाही आहे.
पण डेफिनेटली शाळा सुटल्यानंतर शिक्षक थांबून आमच्याकडनं काम करून घ्यायचे. आज म्हणजे तेव्हा तर मला असं वाटतं ते पंच करणं वगैरे काही नव्हतं. आज लोक शाळेत येतात पण अगदी 10:30ला तर 10:30लाच येतात.
बरोबर.
आमच्या वेळेला शिक्षक हे पाऊण पाऊण एक एक तास आधी यायचे आणि ते तुमच्याशी, तुम्हाला जर काही कळलं नसेल तर तुम्हाला परत सांगायचे किंवा संध्याकाळी थांबून तुम्हाला काहीतरी शिकवणं किंवा म्हणजे मला चांगलं आठवतं आहे, मी एका स्पर्धेसाठी दिल्लीला जाणार होतो आणि तेव्हा त्यात कलेचा इतिहास असा विषय असतो जो खरं तर चित्रकलेतही येतो आणि जो इतिहासातही येतो. तर माझ्या चित्रकलेच्या बाई पण आणि माझ्या इतिहास भूगोलच्या बाई म्हणजे निमगावकर बाई आणि वावीकर लागवणकर बाई हे सगळे लोकं थांबून मला शिकवायचे. खरं तर मी एकटाच त्या स्पर्धेला सिलेक्ट झालेलो, म्हणजे त्याची खूप मोठी प्रोसेस असते आणि त्यातून एकटाच जेव्हा मी पुढे जाणार होतो तर माझ्यावरती मेहनत घेणारे 100 लोकं होते तिथे. माझ्या शाळेतले जे मामा आहेत, कधीतरी मी काहीतरी हेवी उचलून आणलं तर ते तिथपासनं वरपर्यंत घेऊन जायचे, वर्गापर्यंत किंवा आमच्या प्रिन्सिपलच्या केबिनपर्यंत.
वर्गापर्यंत.
तर मला असं वाटतं की शाळेतले अगदी आम्ही सगळ्यांना बाईच म्हणायचो, सर आणि बाई, हे सगळे सर आणि बाई किंवा वाचनालयात असणारे लोकं. विशेष सांगायला आवडेल म्हणजे माझ्या ज्या गणिताच्या आणि विज्ञानाच्या बाई होत्या तर त्यांनी मला सांगितलं की सुमित, आपण कसे प्रेझेंटेबल असले पाहिजे. काय होतं की आपण असे नाटक बिटक करणारे आणि थोडेसे असे असणारे लोकं कसे असतात की भिजलेला शर्टच असतो, नाचून आलो की खूप घामाघूम असतो.
हं. हं.
त्यांनी मला सांगितलं की तू आलास तरी पण येताना कंगवा घेऊन यायचा, व्यवस्थित केस विंचरायचे, प्रेझेंटेबल राहायचं.
हं.
आपण कसे प्रेझेंटेबल राहायला पाहिजे ह्याबद्दल त्यांनी शिकवलं. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी होत्या. त्यामुळे शाळेमध्ये मला नेहमीच शाळेचे किस्से खूप हे करणारे होते. मला ना तुला एक शाळेतला किस्सा सांगायचा आहे. म्हणजे मी दुसरीत असताना असं झालं होतं की हस्ताक्षर स्पर्धेमध्ये मी गेलो आणि तिकडे मी दुसरा आलो. तर एकतर मी पहिलीत असताना पहिला आलो होतो आणि खूप वर्षानंतर शाळेला हस्ताक्षर स्पर्धेमध्ये पहिलं नंबर मिळाला होता. त्यामुळे शाळेच्या अपेक्षा वाढल्या होत्या. मग दुसरा आल्यावर मला शाळेमध्ये सांगितलं की थोडं सुमित प्रॅक्टिसला कमी पडलास तू, आता पुढच्या आठवड्यात पण आहे, तर तू थोडी तयारी कर छान. मी घरी आलो आणि घरी आल्यानंतर आईला सगळं सांगितलं. आई म्हणाली तू आत्ताच प्रॅक्टिस सुरू कर. आणि आईनी मला सांगितलं की मी घरातनं बाहेर जाते, उगाच पेपरवर करण्यापेक्षा तू छान तुझा हात जो आहे तो फ्लो चांगला करण्यासाठी खडू दिले आईनी मला आणि सांगितलं भिंतीवरच, म्हणजे भिंतीवर जमिनीवर तुला काय पाहिजे ते कर. आणि आई 2-3 तासानंतर, म्हणजे मीच 2-3 तासानंतर पूर्ण सगळं, एक जागा ठेवली नव्हती, अ अ अ ब ब अशी सर्व अक्षरं मुळाक्षरं सगळं काढून जेव्हा माझी प्रॅक्टिस संपली आणि मला वाटलं की नाही आता माझं सगळं झालेलं आहे, आणि मला जेव्हा स्वतःला आनंद वाटला, म्हणजे नंबर दुसरा आल्याबद्दल मला काही वाईट वाटत नव्हतं, पण मला एक वाटत होतं की आपल्या शाळेचं नाव कुठेतरी एक अपेक्षा होत्या, हे होतं, तर ते त्याचं मला कुठेतरी वाईट वाटत होतं. आणि मग मी ते केलं आणि मग आईला हाक मारली आणि आईला हाक मारल्यानंतर आईने येऊन बघितलं आणि आईच्या डोळ्यात तेव्हा पाणी होतं. मला असं कुठेतरी वाटतं की आपली मेहनत जर खूप असेल तर आपल्याला कुठेही यश मिळतं. माझ्यासाठी महत्त्वाची गोष्ट काय होती की माझी आई पण एक बाई होती, म्हणजे माझी आई शिक्षिका असल्यामुळे तिला माहिती आहे की शाळेत काय अपेक्षित असतं किंवा शाळेत काय असायला पाहिजे. त्यामुळे म्हणजे आपसुकच ती शिस्त किंवा ते सगळं तिच्याकडनं आलं होतं. मग त्याच्या पुढच्या सगळ्या स्पर्धांमध्ये अनेक वर्ष हस्ताक्षर स्पर्धेमध्ये माझं नाव होतं, मला असं वाटत नाही त्यांनी खोडलं होतं, पहिल्यावरतीच होतं. आणि अनेकदा मला माझ्या शाळेतल्या बाईसुद्धा, म्हणजे माझे शिक्षकसुद्धा असं म्हणायचे की तुला अर्धे मार्क तर तुझ्या हस्ताक्षरावरतीच मिळतात. आणि त्याच्यानंतर मला आवडेल सांगायला की मी कॉलेजमध्ये असताना माझे पेपर शाळेनी, कॉलेजेसनी किंवा माझ्या क्लासनी ठेवून दिले होते. म्हणजे मी 12वीला श्री क्लासमध्ये होतो, जो श्री क्लास खूप स्ट्रिक्ट आहे, चिंचपोकळीला आहे आणि स्ट्रिक्ट क्लास म्हणजे त्याची ख्याती खूप अशी आहे येडुलकर सरांची. आणि ते खूप सुंदर आणि प्रेमळ, म्हणजे त्यांना का लोकं घाबरायचे हेच मला कळायचं नाही. म्हणजे धाक असायलाच पाहिजे, भीती असायलाच पाहिजे, ती उगाच काहीतरी नसायला पाहिजे. आणि ते मला एकदम सांभाळून घेणारे सर होते. म्हणजे ते इतके स्ट्रिक्ट असून पण मला तेव्हाही स्पर्धांना जायला परमिशन द्यायचे. माझ्यासाठीचं लेक्चर माझं मिस झालं तर पुढच्या बॅचला बसवून मला ते लेक्चर द्यायचे. त्यामुळे त्यांनी माझे पेपर आत्तापर्यंत ठेवले, म्हणजे की कसे पेपर लिहिले गेले पाहिजेत किंवा काय प्रेझेंटेशन असायला पाहिजे. सो मला असं वाटतं की शाळेनी या सगळ्या गोष्टींकडे इतकं बारीक लक्ष दिलं आहे ना, त्यामुळे हा किस्सा मला कायम म्हणजे माझ्या लक्षात राहिलेला आहे.
जेव्हा तू शाळेत असताना असा एखादा किस्सा घडलेला जो आमच्या म्हणजे आम्हाला समजला, जो राष्ट्रपतींनी तुला पुरस्कार दिले, ते काय सांगू शकतो?
खरं तर मी 10वीत असताना हा पुरस्कार मिळाला. शालेय पातळीवरती एक स्पर्धा होते, त्यात चित्रकला, हस्तकला आणि स्कल्पचर म्हणजे मूर्तिकला अशा 3 गोष्टी तुमच्या बघितल्या जातात. तुम्हाला तिघांमध्ये पण निपुण असायला लागतं, म्हणजे तुम्हाला सगळ्याची जाण असायला लागते, तुम्हाला माहिती असायला लागतं की काय नक्की होतं त्याच्यात. मुंबईच्या शालेय लेवलवरती जे पहिले दोघं येतात ते मुंबई पातळीवरती खेळतात, मग महाराष्ट्र पातळी होते, मग स्थानिक लेवल म्हणजे झोन वाईज होतं.
ज्याला आपण 4 झोन आहेत, म्हणजे वेस्ट, ईस्ट, साऊथ असे. आणि त्या झोनमधनं जे लोक सिलेक्ट होतात 5, ते लोक नॅशनलला खेळतात. सो नॅशनल लेवल जी असते ती दिल्लीत असते आणि ती 8 दिवस चालते. दिल्ली बालभवनमध्ये ही स्पर्धा होते, आपल्याकडून मुंबई बालभवनतर्फे पाठवलं जातं. सो एकतर एवढं मोठं प्रेशर होतं की किंग जॉर्जचं कोणीतरी जात आहे, प्लस मुंबईला रिप्रेझेंट करते, मुंबई बालभवनला रिप्रेझेंट करते, अगेन महाराष्ट्राला रिप्रेझेंट करतो आहे. मी जेव्हा दिल्लीत या स्पर्धेला गेलो तेव्हा खरं तर डिसेंबरची ती वेळ होती आणि डिसेंबरमध्ये थंडी, ही 2004ची गोष्ट करतो आहे मी, खूप थंडी, आणि त्या थंडीमध्ये तुम्हाला ते वेगवेगळ्या गोष्टी करायला सांगतात. स्कल्पचर थंडीमध्ये करणं आणि हात असे आखडलेले, त्यात पण ते करावं लागायचं. म्हणजे मला चांगलं आठवतं आहे की तिथे आम्ही म्हणजे मी तर तेच करायचो. मी तिथे कॅन्टीन होतं, त्या कॅन्टीनमध्ये सरळ किचनच्या इथे जाऊन बाजूला हात धरून असं उभं राहायचो आणि जशी वेळ झाली स्कल्पचरची मी जाऊन पटपट पटपट करायला लागायचो. एकदा तुम्ही सुरू केलं मातीमध्ये काम ना की मग तुमचा हात चालतो, पण तोपर्यंत असा हात आखडलेला असायचा. आम्हाला असं कचऱ्यातनं चित्र करा आणि विषय काय असायचे, आता चित्रकला म्हटल्यावरती असं होतं ना की विषय साधारण आपल्याला मेमरी ड्रॉइंगसारखे, तिथे तसे विषय नसतात. तिथे असे विषय असतात की ढगांची आणि सूर्याची लपाछपी होते हे चित्र काढा, किंवा हत्तीच्या पाठीवर बसली आहे चिमणी, एवढाच विषय. मग त्याच्यात तुम्ही काय पुढे करताय, असे खूप सारे क्रिएटिव्ह विषय. त्यांचा दुसरा एक तर विषय माझ्यासाठी खूप महत्त्वाचा होता, तो म्हणजे तुमच्या शाळेला चाकं लागली तर काय होईल. तर हे असे क्रिएटिव्ह विषय दिले जातात. आम्ही तिकडे कॉम्पीट करणारे 20 लोकं होतो आणि आम्हाला जजिंगला 9 लोकं होते. म्हणजे आणि ते पण असे मोठे मोठे एमिनंट आर्टिस्ट, सत्यनारायण, पदमसी, डहाणूकर, प्रफुल्लाताई डहाणूकर, असे मोठे मोठे एमिनंट आर्टिस्ट तिथे जजिंगला होते. तर ते तुम्ही कसं जेवताय, खाताय, तुम्ही कसं राहताय, तुम्ही किती वाजता उठता, तुमचा दिनक्रम काय, असं बरंच बघितलं जातं. कारण जसा पद्मश्री दिला जातो मोठ्यांना, तसा लहानांना बालश्री दिला जातो. सो बालश्री हा खूप माझ्यासाठी महत्त्वाचा विषय अवॉर्ड म्हणून तर होताच, पण सगळ्यात महत्त्वाचं होतं की तो राष्ट्रपतींच्याच हस्ते मिळतो आणि मला डॉक्टर APJ कलामांना भेटायचं होतं. का भेटायचं होतं ते माहीत नाही, पण ऑलवेज त्यांच्याकडे बघताना आणि त्यांच्या पॅशनेट स्वभावाकडे बघताना नेहमीच ते मला एक आधार वाटायचे किंवा ते एक रोल मॉडेल तर होतेच, ते आहेत आजही, पण ते एक विजनरी प्रेसिडेंट होते. म्हणजे एक काहीतरी विजन ठेवून काहीतरी केलं पाहिजे.
सकाळी 10 वाजता तो सगळा सोहळा सुरू झाला होता राष्ट्रपती भवनामध्ये. आणि जेव्हा मला पुरस्कार मिळाला तेव्हा अगदी त्यांनी विचारलं की आप बडे बनके क्या बनना चाहते हो? तर मी म्हटलं, मैं sumit patil ही बनना चाहता हूँ, जो हूँ मैं. त्यांना इतकं ते उत्तर आवडलं. त्याच्यानंतर मी त्यांना एक चित्र गिफ्ट केलं. त्या चित्रात काय होतं, तर त्या चित्रामध्ये सोपं होतं, प्राणी, पक्षी, निसर्ग होता. आणि मी एवढंच लिहिलेलं की हा निसर्ग जसा आहे ना आत्ता तसाच राहू दे. एवढं सोपं माझं स्वप्न होतं. ते त्यांना इतकं आवडलं. ते म्हणाले, असं का लिहिलंयस? म्हटलं, जसं आहे तसं जर ठेवलं तर त्याची वृद्धी होईल. आपण जर त्याच्यात काहीतरी भरीव टाकायला गेलो तर सगळी माती होते, झाडं कापायला गेलो तरी आपलं नुकसान होणार आहे. तर या सगळ्या गोष्टी मी त्यांना सांगितल्यानंतर ते खूप इम्प्रेस झाले. आणि तो दिवस पूर्ण आम्हाला त्यांच्याबरोबर घालवता आला. त्यांनी आम्हाला अनेक पुस्तकं बक्षिसं म्हणून दिली, अख्खं राष्ट्रपती भवन फिरवलं आणि पूर्ण दिवस एका राष्ट्रपतींनी फक्त 20 मुलांसाठी देणं हे खूप मला महत्त्वाचं वाटलं. विजन जाणून घेणं, स्वतःचं विजन लोकांसमोर मांडणं, हे सगळं त्यांनी त्यावेळेला केलं. आणि खरंच म्हणजे माझ्या आयुष्यासाठी हा खूप महत्त्वाचा विषय होता. कारण तुम्ही जेव्हा एखादी गोष्ट वेळ घेऊन करता तेव्हा ती गोष्ट पूर्ण होते. आणि कलामांनी मला बक्षीस दिल्यानंतर ते अजून अधोरेखित झालं की तुम्ही काहीतरी काम केलेल्याचं छान चीज झालं. म्हणजे कलामांचंच एक वाक्य आहे की तुम्हाला सूर्यासारखं जर तेजस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला सूर्यासारखं तळपावं पण लागेल. सो ती जी शिकवण आहे ती त्या स्पर्धेतनं तर मला मिळालीच, पण ओव्हरऑल माझ्या पूर्ण आयुष्याच्या टर्निंगसाठी ही अतिशय महत्त्वाची होती.